श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी करून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण पाणी घेऊया. आपण जेवढे पाणी घेणार आहोत त्याच भांड्यात आपल्याला सेम प्रमाणात पीठ घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपण एका पसरट भांड्यात पाणी ओतून घेऊया. पाण्याला छान उकळ आला की त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण त्याच प्रमाणात घेतलेलं पीठ देखील त्याच्यात घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माहीत आहे ना, आपण ज्वारीची भाकरी करतोय, त्यामुळे पीठ देखील ज्वारीचंच घ्यायचं आहे. पीठ छान चमच्याने किंवा चमच्याच्या उलट्या साईडने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहणार नाही. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला आता 5 मिनिटांसाठी त्याला वाफ काढायची आहे. त्यासाठी गॅस बंद करून मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटांनंतर ते पीठ एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेऊन आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. पीठ खूप गरम असणार आहे, त्यामुळे थोडं 5-1 मिनिटात थांबा आणि नंतर पीठ मळायला घ्या. पाण्याचा हात लावून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ चांगले एकजीव होईपर्यंत आपण मळून घेणार आहोत. पिठाचा आता मळून मळून गोळा तयार झालेला आहे. त्याचा खडबडीतपणा जाण्यासाठी आपण थोडा तेलाचा हात लावून घेऊन पीठ व्यवस्थित मळून घेऊ, म्हणजे आपल्याला गोळे करायला सोपं जाईल. सगळ्यात पहिले मी पिठाचे लहान लहान गोळे करून घेतले आहेत, म्हणजे भाकरी लाटायला सोपं पडेल. भाकरी लाटायला घेतल्यानंतर देखील मी प्रत्येक पिठाचा गोळा पोलपाटावर व्यवस्थित मळून घेऊन त्याची भाकरी लाटून घेणार आहे. बाजूलाच गॅसवर मी तवा देखील तापवत ठेवलेला आहे. भाकरी मी खूप जाडसर अशी लाटून घेत नाही, मी थोडीशी पातळसरच भाकरी लाटते. माझ्या घरी जाड भाकऱ्या कोणाला फारशा आवडत नाही, त्यामुळे मला भाकरी थोडी पातळच लाटावी लागते.
आता आपली भाकरी व्यवस्थित लाटून झालेली आहे, तर तिला आता आपण भाजण्यासाठी तव्यात घालणार आहोत. भाकरी टाकली की पिठाच्या साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ देखील निघून जातं आणि भाकरी छान फुगते. भाकरीची ही बाजू व्यवस्थित भाजली गेली म्हणजे पाणी पूर्ण निघून गेलं की भाकरी आपण पलटून घेणार आहोत. आता अर्ध्या मिनिटासाठी आपण भाकरी या साईडने पूर्णपणे भाजून घेणार आहोत. आता परत भाकरी पलटी करून कपड्याच्या साहाय्याने किंवा कालथ्याच्या साहाय्याने आपण ती शेकवून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी व्यवस्थित फुगेल. ही झाली आपली भाकरी तयार. आता आपण ती काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी पुढच्या सगळ्या भाकऱ्या लाटून आणि भाजून घेतलेल्या आहेत आणि माझ्या ज्वारीच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशा भाकऱ्या नक्की करून बघा, जेणेकरून तुमची भाकरी देखील मऊच बनेल. ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की माझ्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!